नमस्कार, स्वागत आहे तुमचे स्वाद आपल्या मराठी चॅनलवरती. नेहमी त्याच प्रकारची कांदा भजी किंवा बटाटा भजी न बनवता या ठिकाणी आज तुम्ही या पद्धतीनं अशी ही मिरची भजी नक्की बनवून पहा. अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी मिळतात किंवा गाड्यावर मिळतात अगदी त्या चवीची किंवा त्याहीपेक्षा खूप छान प चवीची या ठिकाणी आपण इथे मिरची भजी बनवलेली आहेत. या ही भजी बनवताना आपल्याला यामध्ये सोडा किंवा कोणत्याही प्रकारचं पीठ न टाकता किंवा रवा न वापरता अशी कुरकुरीत छान अशी भजी या ठिकाणी आपण तयार केलेली आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मिरची भजी बनवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी लांबट आणि या पद्धतीनं अशी पोपटी रंगाची आणि कमी तिखट असलेली मिरची वापरायची आहे. यासोबतच आपण अशी ही ढबू मिरची देखील यामध्ये घेतलेली आहे. दोन्ही मिळून आपण या ठिकाणी पाव किलो मिरची घेतलेली आहे. मिरची व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर सुती कापडाने आपल्याला याला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर मिरची आपल्याला घ्यायची आणि मधोमध यांना कापून घ्यायचं आहे. चाकूच्या मदतीने या पद्धतीने मधोमध असा काप देऊन आपल्याला यामधल्या सगळ्या ज्या बिया आहेत आणि जेवढ्या शक्य होतील तेवढ्या आपण ह्या काढून घेऊयात. बिया काढून घेतल्यामुळे मिरची ही कमी तिखट लागते, शिवाय यामधल्या ज्या बिया काढून टाकल्यामुळे आपली भजी देखील खूप छान चवदार तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण अशी ही यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत आपण ढबू मिरचीमध्ये देखील ज्या बिया आहेत त्या देखील काढून घेऊयात. तर यामध्ये थोड्याशा कमी बिया असतात, त्या तुम्ही नाही काढल्या तरी चालतील, पण शक्य होईल तेवढ्या तुम्ही या यामधल्या देखील बिया काढून घ्या. तर याच पद्धतीने आपण सगळ्या बिया अशा काढून घेऊयात आणि त्यानंतर याला आतल्या बाजूने थोडंसं मीठ लावून आपल्याला चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे भजी ही छान चवदार लागतात. आतलं आणि बाहेरचं दोन्ही आवरण चवदार झालं की भजी एकदम टेस्टी बनतात. आता भजी बनवताना सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आपण या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी आपण वाटीने दीड वाटी येथे चणा पीठ घेतलेला आहे, म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला या ठिकाणी पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना आपण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं सोडा किंवा कोणत्याही प्रकारचं पीठ या ठिकाणी वापरणार नाही आहोत. फक्त पाण्यानेच आपण या ठिकाणी पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. हाताचा वापर करून आपण याच्या सगळ्या गाठी या पद्धतीनं फिरवत मोडून घेऊयात. तुम्ही हवं तर विस्करच्या मदतीने किंवा चमच्याने देखील या पड या ठिकाणी पीठ भिजवून घेऊ शकता. आता पीठ भिजवताना सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे की पीठ हे एकदम हलकं फुलकं होईपर्यंत आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये छान असं पाच ते सात मिनटं फेटून घ्यायचं आहे. याने काय होतं की पीठ आपलं छान हलकं फुलकं होतं, त्यामुळेच भजी देखील आपली हलकी फुलकी होतात आणि यामध्ये आपल्याला अजिबात कोणत्याही प्रकारचा सोडा टाकण्याची आवश्यकता पडणार नाही. तर या ठिकाणी पाच ते सात मिनटं आपण याला एकसारखं छान असं फेटून घेऊयात.
तर पाच ते सात मिनिटानंतर पाहू शकता पिठाचा हलकासा रंग देखील चेंज झालेला आहे आणि पीठ देखील बघू शकता किती छान असं फ्लफी आणि एकदम मस्त हलकं हलकं तयार झालेलं आहे. तर पीठ भिजवताना ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा, ज्यामुळे यामध्ये सोडा किंवा इतर कोणत्याही प्रकारचं पीठ आपल्याला यामध्ये वापरण्याची आवश्यकता पडणार नाही. तर शिवाय पिठाची कन्सिस्टन्सी देखील तुम्ही चेक करू शकता, अजिबात ते पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही, एकदम रनिंग कन्सिस्टन्सीमध्ये छान असं पीठ या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर घेतलेल्या एक वाटी पाण्यामध्ये आपल्याला फक्त पाऊण वाटी पाणीच या ठिकाणी लागलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं हळद टाकूया, यासोबतच चवीनुसार मीठही टाकून घेऊया. मिरचीच्या भजीचं वरचं जे आवरण आहे ते देखील छान चवदार लागावं यासाठी आपण पाव चमचाच या ठिकाणी लाल तिखट टाकत आहोत. यापेक्षा जास्त टाकू नका, नाहीतर वरचा आवरणाचा रंग हा चेंज होऊ शकतो किंवा या ठिकाणी तुम्ही लाल तिखट नाही टाकलं तरी देखील चालू शकतं. त्यानंतर एक चमचा ओवा हातावरती छान क्रश करून यामध्ये टाकायचा, याचा फ्लेवर खूपच मस्त लागतो. कोणत्याही प्रकारची भजी बनवताना त्यामध्ये एक चमचा ओवा क्रश करून नक्कीच टाका. आता यामध्ये आपण टाकूया एक चमचा कडकडीत असं तेल. तर तेलाचं मोहन टाकल्यामुळे भजी आपली ही छान हलकी फुलकी होतात, यामध्ये आपल्याला सोडा टाकण्याची आवश्यकता नाही पडत. तर कडकडीत असं एक चमचा तेल आपण यामध्ये टाकलेलं आहे आणि व्यवस्थित आता हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित आपण याला एक एक मिनटं चांगलं असं फेटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आता मिरची या पद्धतीनं अशी डीप करून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीनं मिरची अशी ही या पद्धतीनं थोडीशी ओपन करून घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं पीठ भरून घ्यायचं आणि याला पलटून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं पीठ आपोआप निघून जाईल जर तिला तुम्ही असं या पद्धतीने थोडीशी उभी कराल आणि लगेचच याला तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. तेल देखील आपल्याला जास्त कडकडीत गरम नको आहे, अगदी ते मीडियम गॅसवरती गरम केलेलं हवं आणि त्यानंतर अलगदपणे याला तेलामध्ये सोडून द्यायचं. तर दुसरी देखील मिरची मी त्याच पद्धतीनं मस्त पिठामध्ये डीप केलेली आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता अजिबात आपलं पीठ पातळ नाही आहे, अगदी सहज यावरती आवरण तयार होत आहे. तर जी छोटी पोपटी रंगाची आपली मिरची आहे त्या तिला देखील आपण याच पद्धतीनं असं छान असं पिठाचं कोटिंग करून घेऊयात. तर बघा एकदम छान असं पीठ आपलं तयार झालेलं आहे आणि त्यामुळे भजी देखील आपली छान बनत आहेत. मीडियम गॅसवरतीच आपल्याला भजी ही छान अशी तळून घ्यायची आहे. जास्त कडकडीत तेलात गरम तेलामध्ये भजी तळून घ्यायची नाहीत, नाहीतर ती लवकर करपली जातात आणि आतून ती कच्ची राहतात. शिवाय कमी गॅसवर तळाल तर ती तेल धरण्याची शक्यता असते. तर मीडियम टू हायच्या फ्लेममध्येच आपण या ठिकाणी मिरचीही तळून घेत आहोत. तर दुसरी बॅच देखील आपण या ठिकाणी तळून घेतलेली आहे. हलकीशी सोनेरी रंगामध्ये या ठिकाणी आपली सगळी मिरची भजी तळून तयार झालेली आहे. तर बघू शकता किती मस्त सुरेख असा याचा रंग आलेला आहे. शिवाय ही एकदम खमंग आणि खुसखुशीत देखील झालेली आहेत. चवीला एकदम भन्नाट अशी या ठिकाणी आपण ही मिरची भजी बनवलेली आहेत. तर या होळीसाठी तुम्ही देखील पुरणपोळीच्या ताटाला अशी ही मिरची भजी नक्की बनवून पहा. कोणत्याही सणामध्ये किंवा कोणत्याही इतर वेळी तुम्ही जेव्हा पाहुणे येतील तेव्हा या पद्धतीनं अशी मिरची भजी बनवून नक्की त्यांना सर्व करा. ते सगळे खूप आवडीने खातील आणि तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. तर पाहू शकता आतून पोकळ आणि वरून खुसखुशीत अशी मस्त भजी या ठिकाणी तयार झालेली आहेत. या भजींसोबत तुम्ही चिंच गुळाची जर चटणी सर्व केली तर खायला एकदम मस्त लागते. या यासोबतच मी आणखीन देखील काही भजींची रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्या देखील तुम्ही नक्की चेक करा. त्या देखील अशाच भन्नाट रेसिपी तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा, त्याने मला प्रोत्साहन मिळेल अशाच नवीन रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करायला. स्वाद आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.